नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात सात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. चौदा सप्टेंबर शनिवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरला आणि त्यांचा अर्ज मंजूर देखील झाला, त्यांच्या खात्यात आता सप्टेंबर महिन्यात पैसे येणार आहेत. या महिलांच्या खात्यात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे तीन महिन्यांचे एकत्रित चार हजार पाचशे रुपये जमा होणार असल्याची माहिती आहे. कारण या महिलांना जुलै महिन्याचा लाभ मिळाला नव्हता आणि त्यामुळे आता तीनही महिन्यांचे एकत्रित मिळून लाभ मिळण्याची शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार येत्या सतरा ते एकोणीस सप्टेंबर या तारखेमध्ये या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार असल्याचा अंदाज आहे. सरकारकडून याबाबत अद्याप अधिकृत तारीख जाहीर करण्यात आली नाही, मात्र या दोन तारखेच्या आत पैसे जमा होण्याचा अंदाज आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. लोकसभा निवडणुकीप्रमाणेच विधानसभेतही काही मुद्द्यांना धरून तयार करून निवडणुकीला सामोरे जाण्याचा विरोधकांचा प्रयत्न असल्याचं बोललं जात आहे. प्रादेशिक अस्मिता हा त्यातील महत्त्वाचा मुद्दा आहे. महाराष्ट्र विरुद्ध गुजरात, महाराष्ट्र विरुद्ध दिल्ली असे सामने लावून स्वतःची पोळी भाजायची असा विरोधकांचा डाव आहे, असा आरोप महायुतीकडून केला जात आहे. मात्र केंद्रात सत्तेत आल्यानंतर अवघ्या तीन महिन्यात केंद्र सरकारने महाराष्ट्र प्रथम, मराठी प्रथम हेच आपले ब्रीदवाक्य असल्याचे सिद्ध केले आहे. महाराष्ट्रातील महायुती सरकारनेही अनेक महत्त्वाकांक्षी योजनांना केंद्र सरकारकडून मान्यता मिळवण्यात यश मिळवले आहे. त्यामुळेच महाराष्ट्रात थेट विदेशी गुंतवणुकीचा ओघ वाढताना दिसून येत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मोदी सरकारने शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे. त्यामुळे शेतकरी वर्गाला मोठा दिलासा मिळाला आहे. सरकारने कांदा आणि बासमती तांदळासाठी असलेले किमान निर्यात मूल्य काढून टाकलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाचे निर्यात मार्ग खुल्या पद्धतीनं उपलब्ध होतील आणि त्यांना आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील मागणीचा अधिक फायदा मिळू शकेल. कांद्याच्या किमान निर्यात मूल्याचा निर्णय मागे घेण्यात आला आहे.
त्यामुळे शेतकरी थेट परदेशात कांदा निर्यात करू शकतील. याआधी सरकारने कांद्याच्या दरातील अस्थिरतेला आळा घालण्यासाठी निर्यात मर्यादित केली होती. त्यामुळे देशांतर्गत किमती नियंत्रित राहतील. मात्र यामुळे अनेक शेतकऱ्यांना त्यांच्या का उत्पादनाला चांगला भाव मिळाला नव्हता. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आगामी काळात सौर कृषी पंपाच्या यंत्रणेतून निर्माण झालेली अतिरिक्त वीज विकून शेतकऱ्याला उत्पन्न मिळवण्यासाठी योजना लागू करण्यात येईल, असे वक्तव्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. मागेल त्याला सौर कृषीपंप योजनेत लाभार्थी शेतकऱ्यांच्या नोंदणीसाठी महावितरणने तयार केलेल्या वेबसाईटचे उद्घाटन शुक्रवारी पार पडले. यावेळी ते बोलत होते. त्यांनी योजनेची माहिती देणाऱ्या पुस्तिकेचे व पोस्टरचे प्रकाशनही केले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिक जे साठ वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना भारतातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेतील पात्र व्यक्तींच्या प्रवासाचा, राहण्याचा व भोजनाचा खर्च शासनामार्फत करण्यात येणार असून जळगाव जिल्ह्यासाठी एक हजार व्यक्तींना याचा लाभ देण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यासाठी श्रीराम मंदिर अयोध्या हे तीर्थक्षेत्र निश्चित करण्यात आले आहे.